माझे नाव अक्षय आहे. मी एका मोठ्या शहरात काम करतो आणि मित्रांसोबत भाड्याच्या घरात राहतो. घरची परिस्थिती चांगली नसल्यामुळे घराची जबाबदारी कायम माझ्यावरच राहिली. म्हणूनच माझ्या आयुष्यात प्रेम आणि मुली कधीच आल्या नाही. पण गेल्या महिनाभरापासून मला प्रेम म्हणजे काय हे कळतं आहे. मी ज्या फ्लॅटमध्ये राहतो त्या सोसायटीच्या रस्त्याच्या पलीकडे एक सुंदर मुलगी तिच्या फ्लॅटच्या बाल्कनीत बसून रोज संध्याकाळी मला पाहत बसते. सुरुवातीला मला वाटले की हा माझा गैरसमज आहे, पण जेव्हा ते रोज रोज होऊ लागले तेव्हा मला विश्वास बसला की कदाचित माझ्यासारखीच ती देखील प्रेमाच्या शोधात आहे. मी माझ्या ऑफिसमधून संध्याकाळी 6 वाजता येतो आणि फ्रेश होऊन माझ्या संध्याकाळचा चहा मी बाल्कनीमध्ये बसून बाहेर पाहत पितो. मी बाल्कनीमध्ये आल्यानंतर साधारणतः 5-10 मिनिटात ती देखील तिच्या बाल्कनीत येते आणि तिच्या बाल्कनीतल्या खुर्चीवर बसून एक टक मला पाहत बसते. पहिल्यांदा हे सगळं मला फार विचित्र वाटले, पण नंतर हळूहळू मला ते आवडू लागले. जवळपास तासभर आम्ही दोघे असेच एकमेकांकडे बघत राहतो. मग तिच्या घरातून कुणीतरी येऊन तिला आत घेऊन जाते. गेल्या महिन्याभरापासून हेच चालू आहे. मी तिच्याशी बोलायचा पण प्रयत्न केला, पण तिच्या आणि माझ्या सोसायटीमधले अंतर फार असल्यामुळे तिला काही ऐकू गेले नाही. हळूहळू न सांगताही हा सगळा प्रकार माझ्या मित्राला कळाला. तो म्हणाला, मित्रा, किती दिवस तुम्ही दोघे एकमेकांकडे असेच बाल्कनीतून बघत राहणार? सरळ सरळ जाऊन तिच्याशी बोलत का नाहीस तू? तिच्या पण मनामध्ये काय आहे ते तुला नक्की कळेल. आता मलाही तिच्या मनात माझ्याबद्दल काय भावना आहेत त्या जाणून घ्यायच्या होत्या, पण तिच्याशी संपर्क कसा साधायचा ते कळत नव्हते. मी मित्राला माझा प्रॉब्लेम सांगितला. तो म्हणाला, हात तिच्या एवढंच ना, मी सांगतो तुला आयडिया. मी एका सेल्स कंपनीत काम करतो. माझी कंपनी पाणी शुद्ध करायचे प्युरिफायर बनवते. त्या प्युरिफायरच्या सेल्सच्या निमित्ताने जाऊ तिच्या सोसायटीमध्ये. मला ही कल्पना आवडली. मग तर आम्ही ऑफिशियली तिच्या सोसायटीत जाऊ शकत होतो. माझे मन अजूनही अस्वस्थ होते. तिला माझ्यात इंटरेस्ट आहे का नक्की, असा प्रश्न माझ्या मनात येत होता. पण आता भेटणे गरजेचे झाले होते. मला तिला भेटून तिच्याशी बोलायलाच हवे. दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी मी ऑफिसमधून आल्यावर आम्ही दोघंही तिच्या सोसायटीत गेलो. सोसायटीच्या वॉचमनला चिरीमिरी देऊन आणि सेल्समन आहोत असे सांगून तिच्या बिल्डिंगमध्ये प्रवेश मिळवला. बिल्डिंगमध्ये गेल्यावर इथे तिथे कुठेही न जाता आम्ही थेट तिच्या फ्लॅटसमोर गेलो. माझ्या पोटात अनेक फुलपाखरे उडतात की काय असा मला भास होत होता. मी थरथरत्या हाताने बेल दाबली. माझा मित्र मला डोळ्याने शांत राहा म्हणून खुणावत होता. मला वाटत होतं की तिनेच दार उघडलं तर किती बरं होईल. पण दार एका माणसाने उघडलं आणि माझा अपेक्षाभंग झाला. येस, त्या माणसाने माझ्याकडे पाहत विचारले. काका, मी म्हणजे आम्ही, मी चाचरत बोलण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या तोंडून शब्दच फुटेना. काका, आम्ही वॉटर प्युरिफायर कंपनीमधून आलो आहोत. आमच्या कंपनीने नवीन प्युरिफायर लॉन्च केला आहे. 50% डिस्काउंट आणि डेमो फ्री. माझ्या सेल्समध्ये सराईत मित्राने सफाईदारपणे बोलून वेळ मारून नेली. काका म्हणाले, नाही, आम्हाला नको आहे.
मी निराश झालो, परत जायला वळलो. पण माझा मित्र पक्का सेल्समन. मला थांबवत तो म्हणाला, अहो काका, काही हरकत नाही, नका घेऊ प्रॉडक्ट, पण कमीत कमी डेमो तरी पहा, एकदम फ्री आहे. काकांनी क्षणभर विचार केला आणि बोलले, ठीक आहे, आत या. मला माझ्या मित्राच्या चिकाटीचे कौतुक वाटले. मी त्याच्याकडे एक प्रेमळ कटाक्ष टाकला. आम्ही आत गेलो. आत गेल्यावर तरी ती दिसेल असे मला वाटले, पण तसे झाले नाही. बेडरूमचा दरवाजा बंद होता. आम्ही काकांना डेमो देऊ लागलो. काका तसे चांगले होते. खूप पेशंटली आमचा डेमो बघत होते. माझे सारे लक्ष मात्र बेडरूमच्या दारावर होते. थोड्या वेळाने बेडरूमचा दरवाजा उघडला. तिला समोर पाहून माझ्या हृदयाचे ठोके जोराजोरात पडू लागले. ती लांबून जेवढी सुंदर दिसायची त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त सुंदर ती प्रत्यक्षात होती. माझी नजर फक्त तिच्यावरच खिळली होती. तिच्या चेहऱ्यावर हसू होते. मला वाटले की तिने मला ओळखले आहे. ती आता बाल्कनीत जाऊ लागली. काकांनी लगबगीने पुढे जाऊन तिचा हात धरला आणि तिला बाल्कनीत नेऊ लागले. ती म्हणाली, काका, मी तुम्हाला रोज रोज सांगते पण तुम्ही ऐकतच नाही. मी स्वतः बाल्कनीत जाऊ शकते. बाल्कनीत जाण्याची वाट लहान होती, पण ती हळूहळू चाचपडत चालत बाल्कनीकडे चालत होती. मी आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे वेड्यासारखा बघतच राहिलो. काकांनी आमच्याकडे पाहिले आणि म्हणाले, ती माझी पुतणी आहे. तिला दिसत नाही. गेल्या महिन्यापासून आमच्याकडे राहायला आली आहे. दररोज संध्याकाळी तिला बाल्कनीत उभे राहणे, बाहेरच्या मोकळ्या हवेत श्वास घेणे आणि ट्रॅफिकचा, लोकांचा आवाज ऐकणे फार आवडते. फार हट्टी आणि मानी आहे ती. मला तिचा हातही धरू देत नाही. ती म्हणते, तू काय माझ्यासारखा आंधळा आहेस का जो माझा हात धरतोयस? मी सुन्नपणे तिच्याकडे पाहतच बसलो. ती तशीच रोजच्यासारखी बाल्कनीत बसली होती आणि त्याच दिशेला बघत होती जिथे माझा फ्लॅट होता. तशीच हसत होती जशी ती रोज हसते. आम्ही तिथून खिन्न मनाने परत आलो. आम्हा दोघांनाही खूप वाईट वाटत होतं. मी अशा व्यक्तीच्या प्रेमात पडलो होतो जिने मला कधी पाहिलेच नाही आणि कधी पाहण्याची शक्यताच नाही. मी अजूनही रोज त्याच वेळेला तसाच बाल्कनीत बसतो आणि तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहत राहतो. बस, मला फक्त एवढंच हवे आहे आणि त्या पलीकडे मी जास्ती काही विचार करू शकत नाही. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.